नमस्कार, ओम नमः शिवाय. शिवलीलामृत पारायण. शिवलीलामृत पारायण केल्याने काय फळ मिळतं, ते पारायण कसं करावं हे आज आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण आणि वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. आता याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी म्हणून आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळामध्ये शिवलीलामृत पोथीचं पारायण करायला सांगितलं आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळतं व या श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसं करावं हे आता आपण जाणून घेऊया. शिवलीलामृत सप्ताह पारायण अशा पद्धतीने करावं. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पानं व्हायची आहेत. शंकराचं यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, आपल्या मनातली जी काही इष्ट गोष्ट असेल, इच्छा असेल ती बोलून ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचं 7 दिवसाचं मी पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान शिवशंकरांनी कृपा करून माझ्याकडून पूर्ण करून घ्यावं अशी प्रार्थना भगवान शिवशंकरांना आपल्याला करायची आहे. आणि नंतर आपल्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी आपल्याला वाचायची आहे. आता शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार आता कशा प्रकारे आहेत ते बघूया. सोमवार पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11 आणि 12वा अध्याय, रविवार 13, 14 आणि 15 अशा प्रकारे आपल्याला वाचायची आहेत अध्याय. आता पारायण करताना दिवा तेवत ठेवायचा आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवायची आहे. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा किंवा पांढरे शुभ्र वस्त्र दान करायचे आपल्याला.
गरजू व्यक्तींना यथायोग्य मदत करायची आहे. आता ही पोथी मोठ्यांदी वाचली तरीसुद्धा चालते, आपण वाचली आणि इतरांनी ऐकली तरीसुद्धा चालते. आता हे ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आपल्याला जर शक्य झाला तर रोज आपले अध्याय संपल्यानंतर 108 मण्याची माळ आपल्याला ओढायची आहे. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचं पारायण का करतात, म्हणजे का करावं ते आता आपण पाहूया. आता काय आहे, शिव म्हणजे देवाचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले. त्यांचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट असतातच. आता याच दुःखातून, याच संकटातून आयुष्याची वाट आपल्याला शोधायची आहे किंवा आपल्याला योग्य दिशा सापडावी, मिळावी, यासाठी आपलं जीवन सार्थ व्हावं यासाठी भगवान शंकरांना आपल्याला शरण जायचं आहे. श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वामध्ये श्री शिवलीलामृत पोथीचं पारायण केलं तर संत महात्मे सांगतात की शिवलीलामृत पोथीचं जर आपण पारायण केलं तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं आणि त्याचबरोबर हे पारायण कशा प्रकारे करावं, शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनाचा सार ऐकायला मिळतो. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचं पारायण करावं. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तर तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. आता पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतात व आपले गतवैभव आपणास प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते.
आठव्या अध्यायातून संकट, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मान सन्मान वाढतो. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते आणि परिवारावरील भूत पिशाच्याची बाधा नष्ट होते. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे मार्गी लागतात. 14व्या अध्यायातून गुरुकृपा होते, त्याचसोबत विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृतातील 15व्या अध्यायात हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होते व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.